कल क्या पता इसके लिए आंखें तरस जाएंगी, जाने कहाँ गुम हुआ कहाँ खोया था, एक आंसू छुपा के रखा था. तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हो परेशान हूँ मैं.
नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुझसे नाराज नहीं है जिंदगी हैरान हूँ मैं, जाने कहाँ गुम हो गया था, एक आंसू छुपा के रखा था. बऱ्याच वेळेला अशी अवस्था होत असते, कोणावर नाराज नाही आहे पण डोळ्यामध्ये अश्रू आहेत, अश्रू लपवून ठेवलेले आहेत. का आणि कशासाठी आणि नाराज का झालेले आहेत? हो, बऱ्याच वेळेला अशी अवस्था माणसांची होत असते. बऱ्याच वेळेला आपण नाराज असतो आणि बरीच जणं नाराज असतात. का? काही ना काहीतरी अशी कारणं घडलेली असतात आणि त्याच्यामुळे नाराजी पत्करावी लागत असते. पण ही नाराजी कधीकधी मग बदल्याचं रूपसुद्धा धारण करत असते. बदला घेणं, मग कधी स्वतःहून नाराजी आलेली असते, तर कधी दुसऱ्याकडून नाराजी आलेली असते, तर कधी जाणून बुजून कोणीतरी आपणाला नाराज केलेलं असतं. मग अशा वेळेस साहजिकच मानवाच्या मनामध्ये एक आग निर्माण झालेली असते डोळ्यामध्ये. एका डोळ्यात अश्रू आणि दुसऱ्या डोळ्यात आग अशी स्थिती निर्माण होते. आणि अशी स्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा माणसाचं ध्येय एकच राहतं की आपल्याला ज्यानं अपमान केला आपला, ज्याने आपल्याला नाराज केलं, त्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. मग साहजिकच माणसं अगदी चिडीला पेटतात असं म्हटलं जातं. पण मी म्हणेन हा बदला घ्यावा जरूर, पण बदला कधी अहंकारी नसावा. बदल्यामध्ये आग जरूर असावी, पण ती आग आदर्श असावी डोळ्यात. अहंकाराची किंवा द्वेषभावनेची आग कधी नसू नये, नसावी. बदला जरूर घ्यावा, पण द्वेष नको, अहंकार नको. मग हा बदला कसा पाहिजे? हा बदला घेताना एक आदर्श बदला व्हावा. बदला जरूर घ्यावा, कारण माणसाला त्याला त्याची जागा दाखवून द्यायची असतेच आणि दाखवून द्यावं. त्याशिवाय मानवाला कळत नाही की आपण दुसऱ्याचं मन दुखावत आहे किंवा दुसऱ्याचा आपण अवमान करत आहे, हे त्याला दाखवून द्यायचं असतं. पण द्वेषाने, अहंकाराने नाही, तर विचारपूर्वक हा बदला घ्यायचा असतो. बदला जरूर घ्या तुम्ही, कोणाचा?
कोणाचाही बदला घ्या, पण तो विचारपूर्वक, जाणीवपूर्वक आणि बुद्धीने घ्या. केवळ द्वेषभावनेने पेटून उठू नका, अहंकाराने पेटून उठू नका. बदला घ्यायचा तो अतिशय शांतपणे, समंजसपणे बदला आपण घ्यायचा असतो. आकांड तांडव माजवायचं नसतं. अगदी निरागसपणे, शांतपणे, अगदी हळूवारपणे हा बदला घेतला ना तर हा आदर्श ठरतो आणि तुम्हीही आदर्श ठरता. कारण नाहीतर आपली गणतीसुद्धा त्या व्यक्तीबरोबर होत असते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीने आपला अवमान केलेला आहे, आपणाला नाराज केलेला आहे, हे आपणाला माहीत आहे. त्यामुळे योग्य वेळी त्या व्यक्तीचा बदला तुम्ही जरूर घ्या. त्याला त्याची चूक तुम्ही दाखवून द्या, जरूर दाखवा, पण लगेच नको. त्या वेळेची वाट पहा. योग्य वेळी योग्य तो बदला घेतला की तो आदर्श होत असतो. इथं मी तुम्हाला एक वाचनात आलेली गोष्ट सांगते. अकबर बादशहाच्या दरबारी तानसेन नावाचा गायक होता. तो शूरवीर, पराक्रमी होता आणि गाण्यात त्याचा कोणीच हात पकडू शकत नव्हता. इतका अगदी विद्वान पंडित असा तो गाण्यात होता. सगळी रागविद्या त्याला प्राप्त होती आणि अकबर बादशहाच्या दरबारी तो गायक होता. वेगवेगळ्या प्रकारचे राग गाऊन तो राजाला खुश करायचा. परंतु हा तानसेन अहंकारी होता. त्याला आपल्या कलेवर गर्व होता. तो गर्विष्ठ होता, शिष्ट होता आणि त्याच्या मनात द्वेषभावना सतत निर्माण व्हायची. आपल्या बरोबरीचा कोणी गायक होऊ नये आणि जर कोणी असेल तर त्याचा शिरच्छेद करायचा, हीच त्याची भावना होती. आणि त्यानेच अकबर बादशहाच्या दरबारी या तानसेननं काही नियम आणि कायदे कानून बनवले होते की जो मला या रागविद्येत पराभूत करेल, जो मला रागविद्येत कोण पराभूत करतो, माझ्या बरोबरीचा कोण आहे, जो मला पराभूत करू शकणार नाही ना त्याला मी मृत्यूदंड देईन. मग त्यानं पराभूत करण्यासाठी असे मधले मार्ग अवलंबले होते की जेणेकरून त्याला पराभूत करू नये. म्हणून तो काय करायचा तानसेन, त्याच्या बरोबरीचा जो कोणी गायक असेल ना तर त्याला असे काही तो प्रश्न विचारायचा आणि त्या प्रश्नाद्वारे तो पराभूत करायचा समोरच्या व्यक्तीला. मग तानसेन म्हणला होता, जर कोणी माझ्याशी गात असताना जर पराभूत झाला तर त्याला मृत्यूदंड. आणि असंच होतं इथं या आग्रा शहरामध्ये, या बादशहाच्या शहरात एक साधूचं मंडळ येतं. ते आपलं गात गात आलेलं असतं आणि गात गात येतं ते साधू मंडळ सगळं. आणि ते गात आलेलं पाहतो कोण? तानसेन. मग तानसेन काय करतो, राजाकरवी शिपायाला पाठवतो आणि या सगळ्या साधू मंडळींना अटक करून घेऊन जातात. म्हणजे बेड्या घालतात, हातकडी घालतात हातामध्ये आणि त्यांना सर्वांना घेऊन जातात.
ही साधू मंडळी यांना काहीच माहीत नसतं आणि आपल्या या शहरात येऊन कोण एवढं सुंदर गात आहे म्हणून याला प्रचंड राग येतो आणि अशा पद्धतीनं अटक करून त्या राजदरबारात समोर उभा केले जातात. आणि हा तानसेन काय करतो, हा तानसेन एक अट घालतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही दिलीत तर तुम्ही पराभूत व्हाल आणि तुम्हाला मृत्यूदंड. कारण का ती साधू मंडळी गात आलेली असतात. मग झालं, याने काही प्रश्न विचारले तानसेनने, या प्रश्नाचं उत्तर या साधू मंडळीला देता आलं नाही, ते पराभूत झाले आणि त्यामुळं या सगळ्या साधूंना मृत्यूदंडाची शिक्षा या तानसेननं सांगितली, कारण यानेच नियम बनवले होते आणि राजा मग त्याचंच ऐकायचा. आणि त्याप्रमाणे राजानं काय केलं होतं, कारण राजाला हा नेहमी खुश ठेवायचा तानसेन. सर्वांना मृत्यूदंडाची शिक्षा होती आणि त्याच्यातील फक्त एकच 10 वर्षाचं मूल वाचलं जातं, कारण ते बालिश असतं, त्याला शिक्षा देत येत नसते, त्यामुळे त्याला तसंच सोडून दिलं जातं. आणि त्याचा सगळा परिवार तर तो ही साधू मंडळी असतात ना, यांच्यासोबतच हे 10 वर्षाचं मूल राहत असतं. त्या साधू मंडळीमध्ये त्या मुलाचं तिथं वडीलही असतो, म्हणजे हे मूल म्हणजेच बैजू बावरा. आणि मग हा बिचारा एकटा मुलगा स्वतःशी स्वगतच बोलतो, बाबा तुम्ही म्हणत होता की असं वागायला पाहिजे तसं वागायला पाहिजे, पण आपण असे वागूनसुद्धा पहा तुम्हाला कशी शिक्षा झाली, हे शहर काही चांगलं नाही आहे, बाबा तुम्ही कुठे आहात, मी एकटे पडलेलो आहोत, मला आता कोणीच नाही आहे. आणि अशा पद्धतीनं ते मूल अगदी रडायला लागतं, रडतं रडतं प्रचंड. आणि पुन्हा त्याच्या मनात एक चीड उत्पन्न होते तानसेनविषयी आणि असा रडत रडत तो आपल्या झोपडीकडे जातो, झोपडीत जातो, तिकडे एकटाच बसतो तिथं. आणि बसल्यानंतर काय होतं, तिथं तो रडत असतो झोपडीत प्रचंड. आणि तेवढ्यात एक हरिदास नावाचा तिथं साधू येतो, त्यांच्याच साधू मंडळीतील असतो. आणि सगळी घडलेली घटना तो हा जो हरिदास आहे ना याला सांगतो बैजू बावरा. आणि तो बैजू बावरा म्हणतो, तो हरिदास नावाची व्यक्ती आहे, काहीही करा आणि मला काय करायचं आहे याचा मला बदला घ्यायचा आहे. मग हरिदास म्हणतो, तुला बदला घ्यायचा आहे ना, ठीक आहे, तुला 12 वर्ष तप करावं लागेल. बदला कसा घ्यायचा याचं हतियार मी तुला देत आहे. हा हरिदास म्हणतो, हा हुशार असतो, चाणाक्ष असतो, तुला मी हतियार देत आहे पण 12 वर्ष तुला तप करावे लागेल. हा बैजू बावरा म्हणतो, 12 वर्ष काय, मी पुरी 12 जीवन तप करायला तयार आहे, आयुष्यभर तप करायला तयार आहे, पण मला याचा बदला घ्यायचा आहे. ठीक आहे म्हणे, हरकत नाही. आणि अशा पद्धतीनं मग हरिदास काय करतो, याला <coughs> सगळ्या गाण्यातील रागविद्या शिकवतो बैजू बावराला. कारण तानसेनला हरवायचं म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त बुद्धिमान असणं गरजेचं आहे गाण्यामध्ये. मग सगळी रागविद्या या 12 वर्षात या बैजू बावराला हा हरिदास शिकवतो. बरं म्हणतो, ठीक आहे. आणि अशा पद्धतीनं सगळे रागविद्या हा बैजू बावरा शिकतो. पण या ठिकाणी हरिदास एक अट घालतो, मी तुला हतियार देत आहे हे सगळं, पण याचा गैरवापर करायचा नाही. मी तुला आता हे सगळं शिक्षण दिलेलं आहे ना रागविद्येचं, याचा गैरवापर मुळीच करायचा नाही. बैजू बावराला काहीच कळत नाही आहे. त्यानंतर हतियार म्हणून हे सगळं स्वीकारलेलं असतं आणि याचा गैरवापर करायचा नाही. बराच काळ तो विचार करतो, त्याला काहीच सुचत नाही आणि शेवटी बरं म्हणतो, ठीक आहे, मी याचा गैरवापर मुळीच करणार नाही. आणि अशा पद्धतीनं हा बैजू बावरा 10 वर्षाचा होता तो 22 वर्षाचा झाला आणि 22 वर्षानंतर परत परत तो त्याच शहरात गेला ज्या शहरात त्याच्या वडिलांना अटक झाली होती ना, त्याच शहरात पुन्हा तो गात गात जायला लागतो. आणि आपल्या शहरात कोण गात आहे एवढं सुंदर, इतकं छान राग कोण गात आहे म्हणून तानसेन स्वतः पाहायला येतो. तेव्हा कळतं की एक कोणीतरी युवक शहरात गात येत आहे. लगेच हा तानसेन काय करतो, राजाकरवी शिपायाला पाठवतो आणि याला साखळदंड म्हणजे हातकडी घालून राजदरबारात आणलं जातं. त्याच्यासमोर तोही तानसेन म्हणतो, माझे काही प्रश्न आहेत तरच तुला मी मोकळे सोडेन. आता मी तुला असं सोडणार नाही आहे, प्रश्नाचं उत्तर दिलंस तरच ठीक आहे, अन्यथा मी तुला सोडू शकत नाही. बरं म्हणे, ठीक आहे. मग 2-3 प्रश्न विचारतो तो. पहिला प्रश्न विचारला, दुसरा प्रश्न विचारला, आता तिसरा प्रश्न विचारतो. या रागविद्येत जर मी तुला पराभूत केलं तर तुला मृत्यूदंड. हा तानसेन म्हणतो, मी एवढा पट्टीचा गायक आहे, एवढी रागविद्या आहेत आणि याला कुठल्या येणार आहेत रागविद्या? झालं, हा मग गायला लागतो बैजू बावरा. आणि तो गात असताना एवढा तो रागविद्येत पारंगत झालेला असतो, एवढं गात राहतो, एवढा गातो की सगळी माणसं त्याच्या पाठीमागं धावत येतात राज्यातील त्या आवाज ऐकून. माणसंच काय, जंगलातली सगळी जनावरंसुद्धा येतात तिथं. एक हरिण येऊन त्याच्या पायाशी बसते. म्हणजे इतका तो सुंदर राग असा गातो. राग गायल्यानंतर ती हरिण येते, त्याचा राग जे विद्या असते ते राग असतो त्याचा ना, ते गाऊन होतो. आणि हा बैजू बावरा आपल्या त्याच्या गळ्यात हार घातलेला असतो गाताना राजाने, तो फुलांचा हार तो हरणीच्या गळ्यात टाकतो.
हरणीच्या गळ्यात टाकतो. झालं, आता तानसेन हरला हे उघड आहे सगळ्यासमोर. तानसेन म्हणतो, माझा अजून एक प्रश्न राहिलेला आहे बाकी, शेवटचा. बैजू बावरा म्हणतो, विचारा कोणता प्रश्न राहिला? म्हणे, या हरणीच्या गळ्यातील हार मला तू परत आणून द्यायचा आहेस, तो कसा आणशील? बैजू बावरा म्हणतो, त्यात काय अगदी सोपं आहे. बाकी सगळी माणसं बुचकुळ्यात पडतात, हरिण गाणं ऐकताना निघून पळून जातं फास्ट. गाणं थांबलं की सगळी माणसं निघून जातात, सगळे प्राणी निघून जातात. तसं हे हरिणी चपळ असतं, पटकन निघून जातं. राजदरबारातील माणसं विचार करतात, आता ह्या हरणीला कसा घेऊन येणार? बैजू बावरा काय साधासुद्धा नसतो. वडील त्याचे पट्टीचे गायक असतात, यानंसुद्धा रागविद्या संपादन केलेली असते. आणि साहजिकच पुन्हा तोच राग हा बैजू बावरा गायला लागतो. तसे पुन्हा जी माणसं परत गेली ती सगळी माणसं येतात, जी जनावरं गेली ती सगळी जनावरं येतात. आणि त्याच्यासोबत जी हरिण होती, ज्याच्या गळ्यात यानं फुलाचा हार घातलेला होता, ते हरिणसुद्धा याच्या पायाशी येतं बैजू बावराच्या. आणि साहजिकच मग तो हार काढतो आणि तानसेनला म्हणतो, हा तुमचा हार घ्या. आणि तानसेनला घडलेल्या घटनेची आठवण करून देतो. आठवतंय का तुम्हाला, तुम्हीच माझ्या वडिलांचा वध केलात, आता तुमची पाळी आलेली आहे, तुम्ही हरलेला आहात, आता तुम्हाला मृत्यूदंड आहे, सांगा काय करायचं? मग तानसेन गयावया करतो, त्याच्या पाया पडायला लागतो, चुकलं म्हणतो, अगदी नाक घासतो सगळ्यांच्या समोर, म्हणजे त्याला त्याची चूक कळते. हाच बदला आदर्श ठरला. म्हणजे एक प्रकारे त्याने बदला घेतला, कारण त्यानं आपल्या हरिदास नावाच्या गुरुला वचन दिलेलं असतंय, मी या रागविद्येचा गैरवापर करणार नाही हतियारचा या. मग यानं या हतियारचा असा वापर केला, त्याचीच बोटं त्याच्या डोळ्यात घातली, त्याचीच चूक त्याला दाखवून दिली आणि एवढ्या सगळ्या राजदरबारासमोर तानसेनची मान खाली गेली, खाली झुकली. हाच खरा आदर्श बदला. बदला जरूर घ्या तुम्ही, पण बदला घेत असताना हिंसक नको, तर तो कसा असावा? आदर्श असावा. तर असा आदर्श बदला जरूर घेणं गरजेचं आहे. मानवाला त्याची चूक समजावून देणं गरजेचं आहे, तरच तो बदला एक आदर्श बदला ठरत असतो. कारण मनुष्य आहे, मनुष्य प्राणी म्हटलं की आपला स्वभाव आहे त्या प्राण्याला माफ करणं, चुकीला प्रायश्चित्त असतं, पण एवढं प्रायश्चित्तही नाही द्यायचं की जिथं माणुसकीच आपण गमावून बसू. तर आपण आपली माणुसकी कधीही सोडायची नाही. तर अशा पद्धतीनं हा बदला एक आदर्श बदला ठरला. बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा, हसवत रहा. हो, आणि कमेंटही करत चला तुम्हाला विचार कसे वाटतात ते. आणि उद्याचे विचार ऐकायला विसरू नका.
तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हो परेशान हूँ मैं.
धन्यवाद.